जय शिवराय मित्रांनो, आज आपण बनणार आहोत बदामाची थंडाई. कोल्हापूर पुणे भागातले जे पैलवान आहेत ते बदामाची थंडाई कशा प्रकारे बनवतात ते तुम्हाला मी दाखवणार आहे. चला तर मग बनवूया बदामाची थंडाई. आपण घेतली आहे बदाम रगड्याची कुंडी, सोटा आणि ही ऐंशी बदाम आणि त्याबरोबर थंडाई मसाला. त्यामध्ये सोप, धने, खसखस, काळी मिरी, इलायची आणि मगजबीज. तर मित्रांनो, तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची होती की हे सोटा जे आहे हे सोटाचं लाकूड लिंबा झाडाचं आहे आणि ते आमच्या घरच्याच लिंबा झाडाचं आहे. आणि ही कुंडी मी स्पेशल कोल्हापूरहून आणलेली थंडाई बनवायसाठी, कारण की आमच्या भागात ना लाईटीची खूप समस्या, सकाळच्या वेळी लाईट राहत नाही. आता आज तर आहे पण दररोज जात नाही जाती, म्हणून मी कुंडी आणली स्पेशल कोल्हापूरहून. आपण आता हे थंडाई मसाला कुटून घेऊया, कारण की आपण अगोदर थंडाई मसाला कुटून घेतला तरच आता आपला थंडाई मसाला कुटून झालेला आहे आणि त्यानंतर आपण घालूया ह्याच्यामध्ये हे ऐंशी बदाम. हे ऐंशी बदाम आम्ही मी आणि माझा भाऊ दोघांमध्ये घेतले आहेत. तुम्ही सुरुवातीला वीस तीस पण घेऊ शकता, कारण नवीन जो बिगिनर असतो त्याने सुरुवातीला वीस ते पंचवीस घ्यायला पाहिजे, कारण की तो पचनशक्तीमध्ये एवढा नसतो की ते चाळीस पन्नास बदाम पचवेल. ह्याच्यामध्ये आपण आठ नऊ काजू पण टाकलेले आहेत. हे बदाम आता पूर्णपणे कुटून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. असा रगडा नाही लावायचा, डायरेक्ट अगोदर कुटून घ्यायचे पूर्णपणे आणि त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकत टाकत अशी पेस्ट हे करायची त्याला. आता हे बदामाचं पूर्णपणे पीठ झालेलं आहे. आता ह्यामध्ये आपण पाणी टाकून ह्याला पेस्ट बनवूया.
थोडं थोडं पाणी टाकून आता ही पेस्ट बनवायची आहे. ही बदामाची पेस्ट आता पूर्णपणे झालेली आहे आणि ही पेस्ट बनवायला मला जवळपास अर्धा तास झाला मी असं रगडतोय तेव्हा ही पेस्ट झालेली आहे. आणि आताचे जे नवीन पैलवान, काही पैलवान मिक्सरमध्ये बनवतात, तर त्यांनी मिक्सरमध्ये नाही बनवायला पाहिजे, कुंडीमध्ये बनवायला पाहिजे. त्यांनी काय होते, आता हे अर्धा तास जर रगडण्यामध्ये हे फोर आर्म्स मसल चांगले होतात. आणि जुने जे पैलवान होते ते अशाच प्रकारे थंडाई बनवत होते. आणि ह्याच्यामध्ये थंडाई बनण्याचा अजून एक फायदा असा म्हणजे हे पूर्णपणे पीठ होतं आणि त्या पिठाचं पूर्णपणे पेस्ट होते. तुम्ही जर मिक्सरमध्ये बनवली तर त्यामध्ये एवढे खडे राहतात. मी पण बनले आहे, पण त्याच्यामध्ये एवढी पूर्ण पेस्ट होत नाही आणि ते बदाम वेस्ट जातात. थंडाईमध्ये आता पाणी घातलं आहे आपण, आता ते पूर्णपणे गाळून घ्यायचे आपल्याला. हे आता असे पूर्णपणे गाळून घ्यायचे आपल्याला पाणी टाकू टाकू. जोपर्यंत ह्याच्यामधलं पांढरं पाणी निघत नाही तोपर्यंत ह्याला असं पूर्णपणे दाबीत राहायचं. आणि कारण की आपली थंडाईमधला पेस्ट सगळा मेन ह्याच्यामध्ये राहायला पाहिजे हातरुमालात आणि त्याच्यामधली थंडाई सगळी गाळून घेतली पाहिजे. हे असं थंडाईचा चोथा आहे ते वेगळा करायचा आहे. आणि थंडाई आता पूर्णपणे आपण गाळून घेतली आहे, तरी पण याला आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकून पूर्णपणे गाळून घेऊया जोपर्यंत ह्याच्यातून पांढरं पाणी निघत नाही तोपर्यंत. एवढं वेगात दाबू नका. हे हातरुमाल तिसरा हातरुमाल आहे माझा, तो फाटला आहे. थोडा स्लोली दाबायचा, जास्त दाबताना तर मग ती थंडाई सगळे बाहेर पडन, वेस्ट होईल. आता आपण ह्याच्यामध्ये खडीसाखर घालूया आणि ती गाळा. आणि आता आपली ही बदाम थंडाई रेडी झालेली आहे. हे बघा, हे थंडाईचा वरचा चोथा आहे. आता ह्या चोथ्याचा मी काय करतो तुम्हाला दाखवतो लगेच.
मित्रा हो, जी थंडाई मी बनवतो त्या थंडाई गाळून घेतल्यानंतर जे उरलेला चोथा राहतो त्याचे लाडू बनले आहेत मी. आणि आता लाडूचा बघा मी काय करतो. चला ये. जसे मला प्रोटीनची गरज आहे तशी माझ्या ह्या शेळ्याला पण प्रोटीनची गरज आहे. आता हे सगळे हे पाच सहा लाडू आहेत, जवळपास दहा लाडू आहेत. हे सगळ्याला एक एक घालणार आहे मी. आता हिला एक देणार. आणि थांब थांब, तुला पण देतो, थांब. तयार आहे आपली बदामाची थंडाई. आणि हा होता माझा कॅमेरामॅन, माझा लहाना भाऊ धनंजय घाटूळ, जे की पुण्यामध्ये असतो आणि पुण्यामध्ये तो जिम करतो आणि मी पैलवानकी करतो आणि हे जिम करतो. पण तुम्ही पैलवान असाल आणि जिमवाले जरी असाल तरी पण तुम्ही थंडाई प्यायला पाहिजे. तुम्ही असं म्हणू नका की जिमवाले पैलवानांनी थंडाई प्यायला पाहिजे, जिमवाल्याने पण थंडाई प्यायला पाहिजे. थंडाईमध्ये पण प्रोटीन असते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढील ब्लॉगमध्ये.